एक गोष्ट आपण नेहमी ऐकतो, बदल हा निसर्गाचा नियम आहे आणि सस्तन प्राणी अभ्यासताना विज्ञानमध्ये तुम्ही ही गोष्ट अभ्यासलेली असेल की सस्तन प्राणी हे पर्यावरणाशी संपूर्णपणे अनुकूलित झालेले प्राणी आहेत. मग आता हा बदल जो आहे तो प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये कशा पद्धतीने बदल घडवून आणतो ते थोडंसं पाहूया. एक माणूस जो रोज एका ठिकाणी बसून वेगवेगळे जे काही सामान आहे त्याची विक्री करत असतो, त्याच्याकडे गिरायकं येतात, ते सामान घेऊनही जातात. पण एके दिवशी असं होतं की एक ऑनलाईन प्लॅटफॉर्म येतो जिथे लोक घरी बसून सामान ऑर्डर करायला लागतात आणि हा जो माणूस एका ठिकाणी बसून हे सामान विकत असतो त्याच्याकडची गिरायकं कमी व्हायला लागतात. आता हा माणूस दोन गोष्टी करू शकतो. एक तर माझ्याकडे कोणी गिरायकच येत नाही म्हणून रडत बसेल आणि जस्ट आपल्या नशिबाला दोष देत बसेल, किंवा दुसरी गोष्ट करेल की त्याचं जे सामान आहे ते तो ऑनलाईन विकायला सुरुवात करेल. जेव्हा तो ऑनलाईन विकायला सुरुवात करेल त्यावेळेला ऑब्व्हियसली त्याला कस्टमर मिळतील आणि तुमच्यासारखा सुज्ञ माणूससुद्धा दुसराच पर्याय निवडेल. AI आला आणि ज्यावेळेला आर्टिफिशियल इंटेलिजन्स इंट्रोड्यूस केलं गेलं किंवा सगळ्या फील्डमध्ये ते यायला लागलं, एक वर्ग असा जो सातत्याने कंप्लेंट करत राहिला की AIने आमच्या नोकऱ्या खाल्ल्या, AIमुळे आम्ही आता बेरोजगार होणार आहोत. पण दुसरा वर्ग असा होता की ज्याने असं म्हटलं की मी AI शिकून घेईन आणि या AIच्या माध्यमातूनच मी लाखो रुपये कमवेन, आणि तो वर्ग ते कमवायला पण लागला. ऑलरेडी गुगल अस्तित्वात होतं, एक सर्च इंजिन आहे, तरीसुद्धा ChatGPT आल्यानंतर ChatGPTने गुगलला टक्कर दिली, कारण गुगलवरून जी माहिती मिळते तीच माहिती एका वेगळ्या स्वरूपामध्ये 10 वेगवेगळ्या वेबसाईटवरून सगळीच माहिती एका ठिकाणी अगदी सॉर्टेड स्वरूपामध्ये ChatGPTच्या मार्फत मिळायला लागली. पण म्हणून गुगल थांबलं का? गुगलने जेमिनाय आणलं. सो बदल हा निसर्गाचा नियम आहे, तो आपल्याला स्वीकारावा लागतो. राज्यसेवा पूर्व परीक्षा आधी ऑब्जेक्टिव्ह होती, आता ती डिस्क्रिप्टिव्ह झाली. जो वर्ग हे मान्य करेल आणि डिस्क्रिप्टिव्हची तयारी करेल तो वर्ग राज्यसेवेतून पोस्ट घेऊन जाईल. सेम आयोगाचा हा जो आलेला नवीन निर्णय आहे याच्यावरती आयोगाला दोष देत बसायचं की आपल्या प्रॅक्टिसमध्ये आपल्यामध्ये तो बदल घडवून आणायचा, हा ज्याचा त्याचा वैयक्तिक निर्णय आहे. पण आयोगाने घेतलेला हा निर्णय जरी आपल्यासाठी थोडासा त्रासदायक वाटणारा असेल किंवा हा नवीन जो पाचवा पर्याय म्हणजे उत्तरपत्रिकामध्ये जे 4 गोल असतात त्याच्यामध्ये पाचवा गोल आता ॲड करण्यात आलेला आहे. हा पाचवा गोल जरी बऱ्याच लोकांना असं वाटत असेल की वेळ खाऊ आहे, याच्यामुळे आमचं टेन्शन आणखी वाढणार आहे आणि जर तो नाही केला तर आमचे निगेटिव्हमध्ये मार्क्स जाणार आहेत, हा आमच्यावरती अन्याय आहे, तरीसुद्धा दुसरा एक वर्ग असाही असेल जो ऑलरेडी त्या पाचव्या गोलला कसं टॅकल करायचं याची प्रॅक्टिस करायला लागला असेल. मग आता तुम्ही काय निवडता याच्यावरती तुमचा शहाणपण ठरणार आहे. ठीक आहे, हा जो पाचवा पर्याय आहे हा आल्यानंतर पाचवा गोल येणार म्हटल्यानंतर आयोगाचं नोटिफिकेशन आल्यानंतर सगळीकडे एकच गोंधळ झाला की हे काय, हा तर म्हणजे आमच्या भविष्याशी खेळ चालू आहे, आमच्या भावनांशी खेळ चालू आहे आणि हे सगळं आयोग का म्हणून करत आहे. पण जर आता आयोगाचं नोटिफिकेशन आले आणि तुम्हाला हे माहिती आहे की आत्तापर्यंत मी 4 उत्तरं देत होतो, ज्याचं उत्तर येत नाही ते मी सोडून देत होतो, पण आता 5वा गोल आलाय, तो जर मी नाही फील केला, मी जर तसंच सोडून दिला तर ते निगेटिव्हमध्ये जाणार आहे. याचा अर्थ हे असं का झालं, हे आयोगाने असं का केलं आणि बाकीचं जे काही रडगाणं आहे ते गाण्यापेक्षा तो 5वा गोल मी कसा टॅकल करेन याच्यावरती तुम्ही विचार करायला पाहिजे. आणि त्याची सुरुवात होते ज्या वेळेला तुम्ही स्वतः प्रॅक्टिस करताय त्यावेळेला ती प्रॅक्टिस त्या पद्धतीने तुमची असायला पाहिजे. जसं की मला असं वाटतं की आयोगाच्या या डिसिजनमध्ये तुम्ही तुमचं नुकसान कसं आहे याच्यापेक्षा तुमचा फायदा कसा आहे हे पाहायला पाहिजे. आता गंमत सांगू, या गोष्टीकडे पाहण्याचा अप्रोच काय असतो, म्हणजे ज्या दिवशी हे नोटिफिकेशन आलं त्या दिवशी मी माझ्या स्टुडंटसोबत बोलले होते चॅलेंजमध्ये आणि सगळे स्टुडंट जे म्हणत होते, म्हणजे आधी स्टुडंट पॅनिक झाले होते की मॅम हे काय झालं, असं कसं काय नोटिफिकेशन आलं आणि आता मग ऑलरेडी आत्ताच्या एक्झामलाच पाहणार 4 जानेवारीच्या 4 गोल रंगवता रंगवता नाकीनऊ येतात, पेपरला वेळ पुरत नाही आणि आता 5वा गोल त्याचं काय करायचं. तर मी त्यावेळेला मुलांसोबत जे बोललेले तेच मी तुम्हाला सांगते. फक्त मुद्दा हा आहे की तुम्ही जर प्रॅक्टिस त्या वेनी केली तर तुम्हाला ती गोष्ट फायदेशीर ठरेल, अदरवाईज तुमचं नुकसान होणार. ठीक आहे. मग प्रॅक्टिस करताना मला हा प्रश्न खूप विद्यार्थी आधीपासून विचारायचे की मॅम आम्ही प्रश्न सोडवतो आणि लगेच उत्तरपत्रिकेवरती टिक करतो, किंवा मला अशी सवय आहे की मी सगळे प्रश्न आधी सोडवते आणि नंतर सगळ्यांची उत्तरं मार्क करते, तर नेमकं कसं करायला पाहिजे. आणि मी हमेशा मुलांना हे सांगितलं की तुम्ही प्रश्न सोडवल्यानंतर, म्हणजे प्रश्न वाचला, तुम्हाला त्याचं उत्तर आलं की लगेच उत्तरपत्रिकेवरती मार्क करा. बऱ्याच जणांना असं वाटायचं की याच्यामध्ये वेळ जातो, पण मुद्दा हा होता की जर समजा तुम्ही 4 प्रश्न सोडवले, 5वा प्रश्न स्किप केला, परत 6 ते 10 प्रश्न तुम्ही सोडवलेले असतील, तर ज्यावेळेला तुम्ही एकत्रित मार्क करायला जाता, म्हणजे सगळी उत्तरे एकसाथ तुम्ही ते सगळे गोल रंगवायला जातात, त्यावेळेला होतं काय, पहिले 4 तर तुम्ही बरोबर भरतात, पण 5वा तुम्ही सोडलाय हे तुम्ही विसरतात आणि 6व्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही 5व्या क्रमांकाला देता आणि तो सिक्वेन्स चुकत जातो आणि जेव्हा सिक्वेन्स चुकतो तुमचं बऱ्याच मार्क्सचं तिथे नुकसान होतं. सो आता तुम्ही काय करू शकता, आता सिक्वेन्सची तर भानगडच नाही आहे, कारण मी 4 सोडवले, मी 4 गोल जे आहेत ते रंगवले, 5वा मी सोडून दिलाय, मी 5व्याला 5वा गोल रंगवेन, पुढचे गोल मी करेन. तुम्ही असं सुद्धा करू शकता की तुम्ही सगळा पेपर क्वेश्चन पेपरवरती सोडवून घेतला, प्रॉपरली तिथे मार्क केलं अँड then तुम्ही उत्तरपत्रिकेवरती सोडवलं. पण याच्यासाठी प्रॅक्टिस आवश्यक आहे. एक्झाम हॉलच्या बाहेर बसून हे बोलणं, इथे तुमच्यासमोर उभं राहून हे सांगणं खरंच सोपं आहे हे मलाही माहिती आहे, पण जर तुम्ही प्रॉपर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला हे एक्झाम हॉलमध्ये पण इझीचं वाटेल, सोपंचं वाटेल. ठीक आहे. मग आता आयोगाने असं सांगितलंय म्हणून रडत बसायचं की ठीक आहे, मला कन्फर्म माहिती की मी कुठला प्रश्न सोडून देणार आहे, एक नजर तर आपण शेवटी टाकतोच ना, त्यावेळेला मला ते गोल पटपट कसे भरता येतील याचा विचार करा. मी बऱ्याच मुलांना पाहिले की ज्यावेळेला प्रश्नपत्रिका सोडवतात, प्रॅक्टिस करताना ते 1 ते 100 असे आकडे टाकतात पेपरवरती आणि त्याच्यापुढे त्याची उत्तरं लिहित असतात, म्हणजे पहिल्या प्रश्नाचं उत्तर 2, दुसऱ्याचं उत्तर 3, तिसऱ्याचं उत्तर 4 या पद्धतीने.
ते ज्यावेळेला आपण लिहितो ना खूप कमी वेळ लागतो. म्हणजे मी जस्ट मला नंबर एक टाकायचा, मी असं केलं, संपलं, म्हणजे अगदी मायक्रो सेकंड्समध्ये माझा आन्सर होतं. पण ज्यावेळेला मी पहिला प्रश्न वाचते आणि एक्झाम हॉलमध्ये मला ते उत्तर रंगवायचं, त्यावेळेला मला असं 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 करावं लागतं, 1-2 सेकंड्स तरी जातात. सो ही गोष्ट समजून घ्या की तुम्ही प्रॅक्टिस करताना पण, म्हणजे काही जणांना वाटेल की मी नंबर टाकतोय आणि मी 100च्या 100 प्रश्न सोडवते, माझे तर सगळे वेळेत होतात, पण एक्झाम हॉलमध्ये मला वेळ नाही पुरत. का नाही पुरत? कारण इकडे तुमचं नंबरिंगमध्ये जेवढा वेळ जातोय तो अगदी काही सेकंड, काही म्हणजे मायक्रो सेकंड्समध्ये तुमचं होऊन जातं आहे. पण तिथे ज्यावेळेला तुम्हाला एक गोल फील करायचा आहे, तोही प्रॉपर दाब देऊन करायचा आहे, इकडे तिकडे नाही गेला पाहिजे, लक्ष देऊन करायचा, त्यावेळेला तिथे तुम्हाला वेळ लागतो. मग याची जर प्रॅक्टिस तुम्ही आधीच केली तर डेफिनेटली त्याचा फायदा होतो. आता ज्यांना असं म्हणायचं आहे की AI आला आणि आमच्या नोकऱ्या जात आहेत, पाचवा गोल आला आणि आता माझी एक्झाम गेली आणि हे झालं, त्यांनी याच्यावरती विचारही करू नका. पण ज्यांना असं वाटतं की पाचवा गोल आल्याने येऊ देत, मला कशावरती फोकस करायचं आहे, मी माझं काय देऊ शकतो त्याच्यामध्ये, हा जर तुम्ही विचार करत असाल तर पाचव्या गोलची प्रॅक्टिस करा आणि पॉझिटिव्ह माइंडनी हा डिसिजन स्वीकारा. ठीक आहे. जसं आता राज्यसेवा डिस्क्रिप्टिव्ह झाली म्हटल्यानंतर बरेचसे लोक सोडून गेले राज्यसेवा, पण जे टिकून राहतील किंवा जे तरीही द्यायचं म्हणतील, असं होणार आहे का की डिस्क्रिप्टिव्ह झाली म्हणून कोणी अधिकारीच होणार नाही राज्यसेवेतून? असं तर नाही आहे ना, कोणी ना कोणीतरी होणार आहे, कारण त्याने त्या डिसिजनकडे एका वेगळ्या दृष्टिकोनातून पाहिले. सेम तुमचा पॉईंट ऑफ व्ह्यू सुद्धा या पाचव्या गोलच्या बाबतीत तसाच तुम्ही ठेवावा असं मला वाटतं. बाकी तुमची मर्जी, तुम्ही प्रत्येक गोष्टीला लाईफमध्ये, तुमच्या लाईफमध्ये येणाऱ्या प्रत्येक गोष्टीला कसं घेता हे तुम्हालाच माहिती असेल चांगलं. पण मला असं वाटतं की जर तुम्हाला MPSCतून पोस्ट काढायची तर तुमचा पाचव्या गोलकडे पाहण्याचा दृष्टिकोन हा असायला पाहिजे. मला हे मान्य आहे की वेळ पुरत नाही, 4 गोल जरी असतील तरी टाईम मॅनेजमेंटचा प्रॉब्लेम येतो. पण असेही स्टुडंट असतात जे 100पैकी 95 ते 98, अगदी 100 सुद्धा अटेम्प्ट करून येतात आणि पाससुद्धा होतात. सो आपल्याला आपलं स्पीड वाढवता आलं पाहिजे, ना की आयोगाने काय केले त्याच्यावरती टीका टिप्पणी करत बसण्यात आपला वेळ वाया घालवायचा. ठीक आहे. सो आत्तापासून प्रॅक्टिसला सुरुवात करा. तुमचं आयोगाच्या या डिसिजनबद्दलचं काय मत आहे हे तुम्ही मला कमेंटमध्ये नक्की सांगू शकता, पण आयोगाच्या डिसिजनबद्दलचं सांगा. माझा जो पर्स्पेक्टिव्ह आहे तो माझा वैयक्तिक आहे की मला असं वाटतं की या गोष्टीकडे आपण पॉझिटिव्हली पाहून त्याच्यावरती काम करायला पाहिजे. ठीक आहे. सो तुमचा पर्स्पेक्टिव्ह तुम्ही डेफिनेटली माझ्यासोबत शेअर करू शकता. मी जे सांगितलं ते पटलं असेल तर व्हिडिओला लाईक करा, नसेल पटलं तर डिसलाईक करा. पुढचे व्हिडिओज पाहायचे असतील, स्टडी रिलेटेड व्हिडिओज पाहायचे असतील, एक्झाम सोपी जावी वाटत असेल तर तुम्ही WARRIOR OFFICERला फॉलो करू शकता. सबस्क्राईब केले नसेल तर पटकन सबस्क्राईब करून घ्या. लवकरच भेटूयात आपण पुढच्या लेक्चरमध्ये. Thank you.